नमस्कार, मी आरती, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. कल्याण आयमेथॉनमध्ये सात हजारहून अधिक धावपटू झाले सहभागी. आफ्रिका खंडातील बारा परदेशी खेळाडूंचा समावेश. अवघ्या पाच वर्षामध्ये आपल्या उत्कृष्ट आयोजन नियोजनामुळे महाराष्ट्रातच नव्हे तर विदेशातील धावपटूंमध्ये प्रसिद्ध झालेली इंडियन मेडिकल असोसिएशनची यंदाची आयमेथॉन रेकॉर्ड ब्रेक ठरली.
I M A Kalyan, Kalyan runners group आणि केडीएमसीच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या वर्षीच्या आयमॅथॉन पाच मध्ये तब्बल सात हजाराहून अधिक धावपटूंनी सहभाग घेत कल्याण डोंबिवलीत नवा इतिहास रचला. केडीएमसीच्या आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, डीसीपी अतुल झेंडे, केडीएमसी उपायुक्त संजय जाधव, महाराष्ट्र I M A अध्यक्ष डॉक्टर संतोष कदम, कल्याण I M A अध्यक्षा डॉक्टर सुरेखा इटकर, शिक्षण तज्ज्ञ बिपिन पोटे, डॉक्टर आश्विन कक्कर, सुनील चव्हाण, अमित सोनावणे, विकास जैन, डी बी जाधव, I M A कल्याणचे विकास सुरंजे आदी मान्यवरांच्या उपस्थित या आयमॅथॉनला झेंडा दाखवून प्रारंभ केला. कल्याण पश्चिमेतील दुर्गाडी चौकातून सुरू झालेली ही आयमॅथॉन एकवीस किलोमीटर, दहा किलोमीटर, पाच किलोमीटर आणि तीन किलोमीटर अशा चार गटांमध्ये आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये कल्याण डोंबिवलीसह ठाणे, मुंबई, दिल्ली, पंजाब, हरियाणा आदी राज्यांसह आफ्रिकेच्या केनिया, इथिओपिया, नायजेरिया देशांमधील बारा धावपटूही यामध्ये सहभागी झाले होते. तर केडीएमसी आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड, डीसीपी अतुल झेंडे, उपायुक्त संजय जाधव, डॉक्टर प्रशांत पाटील आदींनी या आयमॅथॉन मध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला. विशेष म्हणजे कल्याणच्या इतिहासात एखाद्या मॅरेथॉनमध्ये इतक्या मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी होण्याची ही पहिलीच वेळ ठरली. ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी कल्याण I M चे डॉक्टर आश्विन कक्कर, समीर पाटील, डॉक्टर विकास सुरंजे, डॉक्टर राजेश राजू, डॉक्टर अमित बोरकुंडले, डॉक्टर शुभांगी चिटणीस, डॉक्टर सोनाली पाटील यांच्यासह संपूर्ण कल्याण I M A टीमने विशेष मेहनत घेतली. या स्पर्धेतील विजेत्यांना यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पारितोषिके प्रदान करण्यात आली. यावेळी केडीएमसीचे कार्यकारी अभियंता प्रकाश भागवत यांनी ऊर्जा बचत आणि संवर्धनाबाबत सादर केलेल्या जनजागृतीपर कार्यक्रमाला उपस्थितांनी मोठी दाद दिली.
आज I M A plus प्रशासन सगळ्यांनी मिळून I M A थॉन खूप यशस्वीरित्या पार पाडला. यासाठी मी सगळ्यांचं खूप खूप अभिनंदन करते. सर्व लोकांनी खूप उत्साहात पार्टिसिपेट केला आणि आम्ही लोकांनी, म्हणजे मी स्वतः पण मॅरेथॉनमध्ये भाग घेतला आणि खूप आनंद झाला. मी I M A चा खूप खूप अभिनंदन करते आणि आभार मानते की त्यांनी एवढी चांगली व्यवस्था इथे सर्वांना घेऊन केली आणि लोकांना एक आनंददायी आणि फिटनेसचा एक गुरुमंत्र दिला.
हे आयमॅथॉन फाईव्ह हे आमचं पाचवं वर्ष आहे. पाच वर्षापासून यावर्षी आम्हाला खूप उदंड प्रतिसाद मिळाला आहे. जवळपास सात हजारपेक्षा जास्त स्पर्धकांनी याच्यामध्ये सहभाग नोंदवला आहे आणि द- आफ्रिकेतून जे बारा खेळाडू आहेत, धावपटू याच्यात धावण्यासाठी आहेत. आम्ही खूप दिवसापासून याचं नियोजन करत असतो आणि एक साधारण अ, स्पर्धेपेक्षा सुद्धा याला एक थोडं उत्सवाचं आमच्याकडे रूपा रूप असतं. आमची सगळी टीम आहे ती अ, गेलं वर्षभर, म्हणजे या आयमॅथॉनला आम्ही पुढच्या आयमॅथॉनची डेट डिक्लेअर करतो आणि तेव्हापासून त्याचं नियोजन चालू करतो. अ, इंडियन मेडिकल असोसिएशन, कल्याण रनर्स आणि यावर्षी आमच्यामध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिकासुद्धा आमच्यासोबत अ, आयोजनामध्ये सहभागी आहे. त्यामुळे प्रशासन आणि स्वयंसेवी सेवाभावी संस्था यांनी मिळून केलेलं काम हे किती प्रभावी ठरू शकतं याचं हे एक उत्तम उदाहरण आहे.
तर या होत्या शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.